हरे कृष्ण. आज बालसंस्कार केंद्राचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी लहान मुलांना खूप छान हजेरी लावली. या पहिल्या दिवसामध्येच आपल्याला प्रथम टीचर म्हणून लाभल्या गेलेत ते म्हणजे आपले ईश्वर गोपाल प्रभू, जे की संस्कार शाळेमध्ये टीचर आहेत आणि खूप छान त्यांनी भगवद्गीतेमधील पहिल्या अध्यायाचं वर्णन केलं. पहिल्या अध्यायामधील श्लोक सांगून त्याचं भावार्थसुद्धा सांगितलं. लहान मुलांना संस्कार काय असते त्याचं सुद्धा त्यांनी अर्थ आणि खूप छान वर्णन केलं. खरं तर सांगायचं म्हणजे मुलांना आज कारची गरज नाही, ती गरज म्हणजे संस्काराची आहे आणि हे संस्कार आपल्याला बाल संस्कार केंद्रातून भेटतील. आज शारदानगर येथे प्रथम बाल sanskar kendr खोलण्यात आलं आणि दर रविवारी हे बाल sanskar kendr सायंकाळी सहा ते सात यावेळेस मुलांना संस्कार देण्याचं काम करणार आहे. आपण पण आपल्या लहान मुलांना बाल संस्कार केंद्रात पाठवा आणि मुलांना संस्कारासाठी प्रेरित करा. खरं सांगायचं म्हणजे तर मुलं आपले हे लहानपणीच घडतात. लहानपणी शिकवलेली कोणतीही गोष्ट मुलं हे विसरत नाहीत.
सैन्यांच्या मधोमध, आणि जसं सैन्यांच्या मधोमध हा रथ घेऊन गेले त्यावेळेस अर्जुनाचे अर्जुनाचे गुरु कोण होते? द्रोणाचार्य. आणि तेच काय झाले, युद्धासाठी समोर उभा. बरोबर. मग त्यामुळे अर्जुनाच्या मनात अठरा अध्याय, गुड, एवढं लक्षात राहील. छान. चला तुमच्यासाठी आता.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama.